नमस्कार, मी सिद्धार्थ थोरात, प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेचा आरोग्य मित्र आहे आणि एक जुलै दोन हजार चोवीसपासून आपल्या बार्शीमध्ये सहा जगदाळे मामा कॅन्सर कॅ अश्विनी कॅन्सर, कल्याणरावजी भातलवंडे, आपलं अंधारे सरांचं सुश्रुत हॉस्पिटल, सुविधा हॉस्पिटल आणि ग्रामीण रुग्णालय या ठिकाणी ही जी योजना आहे ती कार्यरत आहे. लाभार्थ्यांनी ज्यांचं काही आयुष्यमान कार्ड काढलेलं आहे हे तर हे कार्ड काढलेलं आहे ज्यांचे आहेत त्यांनी येताना सोबत आयुष्यमान कार्ड, कुटुंबातल्या जे काय रेशन कार्डमध्ये तुमचे नाव आहेत त्या सर्व लोकांचे आधार कार्ड सोबत आणावेत, गरजेनुसार ते घेतले जातील या ठिकाणी आणि तुमचं जे काय रजिस्ट्रेशन आहे ते केलं जाईल आणि गरजेनुसार जे काय कागदपत्र लागतील, ऑनलाईन रेशन कार्ड असेल, तहसील लेटर असेल, जे गरजेनुसार आपण मा मागतो तर ते उपलब्ध आपल्याला करून द्यावं लागेल. त्यानंतर जे काय आपला लाभ आहे ते योजनेच्या अंतर्गत ज्यांचं आजार योजनेत बसेल संबंधित ज्या त्या हॉस्पिटलमध्ये ते त्या मोफत उपचार केले जातील.
आता महात्मा फुले जन आरोग्य योजना आणि प्रधानमंत्री
जन आरोग्य योजना
जन आरोग्य योजना ह्या दोन्ही योजना चालू आहेत का आता?
हो, चालू आहे.
दोन्ही योजनेचे फायदे कसे मिळतात?
जे काय आहे, पेशंट ज्यावेळेस येतो आपल्याकडे त्यावेळेस त्यांचं ration card, Aadhaar card, Ayushman card जे काय इथं आपल्या सॉफ्टवेअरला जे गरजेचं आहे ते डॉक्युमेंट मागवून घेतलं जातं पेशंटच्या नातेवाईकडून आणि त्या पद्धतीने अपलोड करून त्यांना त्यांची मंजुरी घेतली जाते. मंजुरी घेऊन त्यांचं काय असेल ती मोफत उपचार चालू होतात.
जास्तीत जास्त ह्या योजनेचा कुठल्या आजारासाठी लोक फायदा घेतात? ते कुठल्या कुठल्या रुग्णालयाचा फायदा होतो योजनेचा?
जे काय गंभीर स्वरूपाचे आजार आहेत आपल्याला जे काय केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने दिलेले आहेत नऊशे शहाण्णव आणि बाराशे नऊ आजार, त्याच्यावरती वेगवेगळ्या हॉस्पिटलमध्ये ज्या ज्या हॉस्पिटलला कॅटेगरी जशा जशा वाटून दिलेल्या आहेत त्या पद्धतीनं उपचार त्या ठिकाणी दिले जातात. उदाहरणार्थ इथं आपल्या इथं एन्जिओग्राफी, एन्जिओप्लास्टी हे जे काय आहे, हृदयविकार काय ह्याच्याविषयी स्पेशालिटी आहे किंवा डायलिसिसचे आपले बरेच पेशंट आहेत. म्हणजे ज्या हॉस्पिटलला ज्या ज्या कॅटेगरी आहेत किंवा डॉक्टर उपलब्ध आहेत किंवा ती काय जी वरून आपल्याला जी दिलेले आहेत आजार हॉस्पिटलच्या मागणीनुसार किंवा ज्या ठिकाणी जसं इन्फ्रास्ट्रक्चर आहे त्या पद्धतीनं त्या ठिकाणी दिलेलं असतं आणि त्या त्या हॉस्पिटलला आपले जे काय अ, रुग्ण असतील किंवा अ, आजारी पेशंट असतील, त्यांनी त्या ठिकाणी जाऊन उपचार घ्यावे. सोबत अ, जरी आणि ही सदरची योजना काही बोलायचं राहिलं सर, त्याच्यामध्ये पांढऱ्या रेशन कार्डला देखील अ, या ठिकाणी अ, योजना चालू झालेली आहे. माननीय अ, मोदी साहेब, माननीय अ, शिंदे साहेब किंवा सर्व शिंदे सरांची टीम खूप चांगल्या पद्धतीने काम करीत आहे आणि असंच ही पुढे चालावे अशी माझी इच्छा आहे आणि सर्वांची सेवा करण्याची संधी मिळावी. धन्यवाद.